नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या kokani Mulgi YouTube channel स्वागत आहे. आणि दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा आपण ट्रेकला जाणार आहोत आणि यावर्षी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिली राजधानी राजगड येथे जाणार आहोत. सो हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. निघालो आहे, वाजलेत बारा बारा वाजता गाड्या सोडल्या आहेत. एक गाडी पुढे गेले आणि एक गाडी इथे, आम्ही या गाडीत छोट्या. सो आता आपण सकाळी भेटूया. आणि रात्रीचे वाजले दोन आणि पूर्ण धुकं आहे रस्त्याला, दिसत नाही. सगळं धुकं धुकंच आहे. काय दिसत नाही लवकर आवले. आणि आता वाजलेत सकाळचे सहा, आम्ही आलोय पाच वाजता, पण अजून उजाडलं नाही, उजाडलं काहीच दिसत नाहीये. आणि आता इथे आम्ही चहा वगैरे पितोय.
काय आता? बेबी तिकडून निघून गेली आम्हाला काय.
आणि आता आम्ही ट्रेकला सुरुवात करतोय. मस्त धुकं आहेत वरती. आणि आता आम्ही चढतोच आहे आणि खूप उभं चढण आहे, त्यामुळे दम लागतो सारखं सारखं. आणि हा बघा व्ह्यू, पूर्ण धुके आहेत आणि खाली धबधबा आहे इथे. आवाज नाही दिसतोय, दिसतोय पण तिकडून दिसतोय.
काढलीस?
आणि ते समोर पूर्ण धुके झालेत. आणि आता इथे पायऱ्या चालू होतात. खाली फक्त असं कच्चा रस्ता आहे भरपूर मोठा. आणि आता इथून पायऱ्या स्टार्ट झाल्यात, अजून भरपूर पायऱ्या आहेत. सो जाऊया वरती. आणि तिथे समोर बघा वॉटरफॉल आहे, तिथे एक्झॅक्ट समोर आहे, दिसत नाही धुक्यांमुळे, भरपूर धुके आहेत. आणि आता वाजलेत पावणे आठ, पाऊस पण खूप आहे. खूपच सुंदर व्ह्यू आहे इथे. तिथे धबधबा आहेत आणि सारखे धुके येत आहेत. धुक्यांमुळे काही दिसत पण नाहीये. आणि वरती आता टोक दिसत होता, ते पण नाही दिसत आहे आता धुक्यांमुळे. फायनली आणि आता दिसलेलं आहे, धुके गेलेली आहेत थोडीशी, पूर्ण व्ह्यू दिसतोय आता.
आपले बघून आता आमची लोक फोटो काढायला जातात.
खूप सुंदर असा व्ह्यू आहे. आणि आता आम्ही चाललोय. फायनली दिसलेला आहे, कारण इतकी धुकं आहेत, इतकी धुकं आहेत की काहीच दिसत नाहीये. आम्ही चढतोय तेव्हापासून काहीच व्ह्यू दिसत नव्हता. आता फायनली थोडा वेळ दिसला होता, आता पुन्हा धुकं आलेत, सो गेले. आपण जाऊया. आणि आता हे दुसरं प्रवेशद्वार आहे.
काम चालू आहे ना, त्याच्यासाठी मटेरियल घालून रोप बनवलं.
हा, इथे बघा, इथे रोप आहे.
आणि इथे मी आहे.
आणि ते समोर तलाव आहे, पण धुक्यांमुळे तोही दिसत नाहीये.
तलाव नाही बघा इथं आपण.
नाही, धुके आहेत ना. तर चला वरती. तळघर आहे खाली आणि ते माकडं सुद्धा आहेत, ती अंगावर येतात.
चहा चहा पाहिजे का कोणाला?
नाही दिसत एवढं नाही.
इथे बाजीप्रभू देशपांडे.
हा,
हा का?
महाराजांची मूर्ती कुठे आहे?
ती बघ तिथे निखिल, ते फोकस मार तिथे.
हा, पण हा ते ते खांबामुळे दिसत नाही.
दिसली का? नाही, माझ्याकडे फोटो तुला पाठवतो मी.
हम्म.
फोटो काढलाय.
थांब, हे बघ आता
थांब एक मिनिट.
अशा प्रकारे.
आणि तिथे महाराजांची मूर्ती आहे.
सगळ्यांच्या बॅनरवरती सगळे लिहिले.
हा, आणि माहिती सुद्धा लिहिली आहे, पण काळोखामुळे ते दिसत नाहीये.
हो, बॅनर आहे.
राजगडच्या ही राजगडची सदर आहे जिथे न्यायनिवाडे केले जायचे. एकंदरीत आपण पाहू शकतो इकडे धुक्याचा पूर्ण धुक्याने पूर्ण चादर इथं ओढलेली आहे आणि छान आहे. आता आपण बालेकिल्ल्यात जाणार आहोत या रस्त्याने. इथे मागच्या साईडला पद्मावती माची आहे आणि आता पहिले आपण बालेकिल्ला करून नंतर बाकीच्या माचे करणार आहोत.
ओके, चला आता आपण बालेकिल्ल्याच्या इथे जातोय.
पो पो कोणी ऐकतच नाही माझ्याशी.
ना, माझा युट्यूब ऐकणार. युट्यूब वरती गेला वरती.
जसं तुम्ही बघू शकता, पूर्ण धुकाळे.
धुक्यांची
धोक्यांची कमीच नाहीये इथे.
चादर पसरले
भरभराट भरभराट धुकाळे.
आणि मस्त असा बर्ड्सचा आवाज येतोय.
हसून घ्या.
बालेकिल्ल्याचा प्रवेशद्वार आहे आणि खाली धबधब्यातून एक यायचा रस्ता होता, तो खूप हार्ड होता, त्यामुळे तो शूट काय करू शकत नव्हते. आता आम्ही वरती आलोय आणि मस्त पायऱ्यांवरून पाणी जाते, हवाई खूप सुटले. काय बुडेल. आता आपण चला वरती जाऊया.
राजगडच्या बालेकिल्ल्यात आपले स्वागत आहे. आपण आता बालेकिल्ल्यात आलेलो आहे. महादरवाज्यातून वरती बसलेलो आहोत.
आणि हा एवढा सुंदर असा व्ह्यू पण दिसत नाही. तो उभा पॅच होता, तो सगळे चढून आता वरून आल आलो आहोत. सुंदर असा प्लेस. आता आपण बालेकिल्ला बघून आलो आणि आता संजीवनी माची बघायला जातोय. बघूया, वारा खूप आहे आणि जे असे खतरनाक पॅच होते त्याचा व्हिडिओ काही शूट नाही केला, थोडेसे क्लिप्स आहेत ते आपण टाकूया. आता आपण इथे जाऊया, बघूया. हे बघा व्ह्यू काय भारी आहे, पण धुक्यांमुळे काहीच बघायला मिळत नाहीये, इतके धुके आहेत.
प्रवेशद्वार की
एक वेगळाच वाईब मध्ये.
संजीव संजीवनी
माची.
या. आई शपथ, काय हे आणि उगाच काढलं. जाऊ दे, थोडं गाठायला पाहिजे.
आणि ते रामेश्वर मंदिर आहे. आणि काय पद्मावती मंदिर असं बोलायला पाहिजे होतं ना. आणि ते पद्मावती देवीचं मंदिर आहे. ते बघ गाय पण आहे तिथे. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.